नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या Hadke Sir YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 23 नोव्हेंबर आणि TET परीक्षा या संदर्भात आपण ही जी काही स्ट्रीम आहे ती घेत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचा अभ्यास झालेला नाही आहे, काहींना अभ्यास नाही म्हणून TET परीक्षा पास होणार का याची थोडीशी भीती वाटत आहे. काही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, काही गोष्टी सांगेल त्या फक्त तुम्ही फॉलो करा. मित्रांनो, निश्चितपणाने तुमचा स्कोअर पण हा 90+ जाणार. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि 23 तारखेपर्यंत जे काय तुमचा माइंड आहे, जो काय तुमचा दृष्टिकोन तो पॉझिटिव्ह ठेवा. मी पास होणारच, निश्चितपणाने पास होतात. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर ही जी काही परीक्षा आहे ती 150 प्रश्न आहेत आणि 150 गुण. पास होण्यासाठी 90+ मार्क पाहिजेत. बरेच जण असे आहेत की ती टेन्शनमध्ये आहेत, बरेच जण टेन्शनमध्ये आहेत. मग आता काय करायचं, अभ्यास झाला नाही, मग काय करू आता? काहीही काळजी करू नका. कोण अभ्यास करतंय पण लक्षात राहत नाही, वेळ पुरत नाही, हे जर पाहिलं तुम्ही तर असं बऱ्यापैकी सर्वांचं चित्र आहे की जे सर्व्हिसमध्ये आहेत किंवा कोण जॉब करते त्यांच्यासाठी काही काळजी करू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, येणारी जी काही TET परीक्षा आहे त्यासाठी तुम्ही जो अभ्यास करताय तो याच्या पाठीमागे केला असेल, कोणाला अभ्यास करण्यासाठी वेळ भेटला नसेल तर काही नाही, फक्त जी काही तुम्ही परीक्षा देणार आहे, जो काही पेपर सोडवणार आहे तो पेपर सोडवताना त्या वर्गामध्ये तुमची जी काही माइंड आहे तुमचं ते माइंड तुमचं ते पॉझिटिव्ह पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही आत्तापासूनच तुम्ही पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, तरच तुमचा स्कोर हा 90+ येईल. मित्रांनो, टार्गेट तुमचं 90+ आहे तरच तुमचा स्कोर हा 90+ येईल आणि तो येऊ शकतो. फक्त तुमचे जे काय जे थिंक आहेत ते पॉझिटिव्ह पाहिजेत की माझा अभ्यास झालेला आहे, तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह पाहिजे, तेव्हाच तुम्ही 90+ मार्क पाडू शकताय. ज्यावेळेस तुमचा अभ्यास कमी झाला असेल परंतु तुमचं माइंड जर पॉझिटिव्ह असेल, निश्चितपणे तुम्हाला 100% यश हे मिळणार म्हणजे मिळणारच. तर मित्रांनो, त्यासाठी आता आपण कशा पद्धतीने तयारी करायची तर पहा, मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरणचे 30 प्रश्न आहेत मित्रांनो. 30 मध्ये नेमकं कशा पद्धतीने किती मार्क पाडायचे, काय स्ट्रॅटर्जी आहे ते फक्त पहा. आतापर्यंत तुम्ही जो काय अभ्यास केला असेल, तुमचा जो काय बेसिक असेल त्यावरतीच. मित्रांनो, पुन्हा एकदा हा व्हिडिओ व्यवस्थित नीट पहा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. मराठी व्याकरण 30 प्रश्न आहेत, तर 30 प्रश्न कशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करणार, त्यामध्ये पॅसेज आहेत, त्यानंतर कविता आहे, त्याच्यावरती 2-2 3-3 प्रश्न आहेत, ते सोडवा. त्यामध्ये पुन्हा शब्दसमूहाबद्दल शब्द आहे तो घ्या. आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत मराठी व्याकरण 30 प्रश्न किती मार्क पडू शकतील तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला तिथे 20 ते 22 मार्क 100% पडणार. पण त्याची स्ट्रॅटर्जी कशी आहे तर काही गोष्टी आहेत, तुमचा अभ्यास झालेला नसेल तर ते तुम्ही काय करा, पर्याय आहेत, जे पर्याय, जे काय प्रश्न आहे तो प्रश्न सोडवताना जर तुम्हाला कन्फ्यूज वाटत असेल तर पर्याय तुम्ही पहा आणि पर्यायाकडून तुम्ही जावा आणि त्यातले जे काही दोन पर्याय असतील त्यातला एक पर्याय तुम्ही थोडंसं विचार करून तुम्ही थोडंसं तिथे उत्तर क्लिक करा. मित्रांनो, तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, निश्चितपणाने तुमचा जो काही पेपर आहे तो सोपा येईलच. मराठी व्याकरणामध्ये 30 पैकी तुम्हाला तेवढे मार्क पडू शकतात, 20 ते 22, आणि जर चांगला अभ्यास झाला असेल, इथून मागे केला असेल तर 26-27 पडू शकतात. याच्यामध्ये काही जे काही क्रिटिकल घटक आहेत की तुम्हाला खूप अवघड वाटतात ते तुम्ही स्किप करा, अंदाजे उत्तर तुम्ही तेथे हे करा. मित्रांनो, बराच वेळ आहे तुम्हाला, 150 प्रश्नांसाठी 2.5 तास वेळ आहे, मग वेळ तुम्हाला भरपूर आहे, फक्त घाई करू नका. वर्गामध्ये तुम्ही जे काय पेपर सॉल्व्ह करणार आहे 23 तारखेला, तुमचं पॉझिटिव्ह दृष्टीने तुम्ही माइंड ठेवा आणि निश्चितपणाने तुम्हाला चांगला स्कोअर तुमचा येऊ शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने मराठीचे काही घटक आहेत ना ते तुमचे ऑलरेडी झालेलेच आहेत, फक्त तुम्ही मानसिकता तुमची निगेटिव्ह असेल तर साधे साधे गोष्टही तुम्हाला ते प्रश्न तुमचे चुकणार. पुढं आहे इंग्रजी व्याकरण. आता इंग्रजी व्याकरणमध्ये काय, तुम्ही इंग्रजीचा कितीही अभ्यास करा, काहीही करा, तरी तुम्ही पाहिलं असेल तर व्होकॅबलरीवरती हा TETचा पेपर असतो. व्होकॅबलरी, आता व्होकॅबलरी म्हणजेच काय, शब्दसंग्रह. मित्रांनो, word one substitution, phrase on idioms, nearest meaning, opposite word, त्यानंतर जे काय करेक्ट स्पेलिंग, फोबिया आहेत, हे जे काही घटक आहेत ना, हे घटकांमध्ये आता इथे काय आहे तर तुमचं ते पाठ पाहिजे तुमचं, त्यावेळेसच तुम्हाला हे घटक इथे तुमचे क्लिअर होणार आहेत मित्रांनो. परंतु हे क्लिअर होत असताना थोडंसं तुम्हाला असं वाटेल की बाबा आपण अभ्यास कधीच केला नाही काय, तर चेंज the voice आहे, पॉझिटिव्ह डिग्रीचं जे काय डिग्री त्याच्यावरती प्रश्न आहे, त्यानंतर तुम्हाला क्वेश्चन मार्कवर प्रश्न आहेत, पॅसेज आहेत त्याच्यावर मार्क आहेत, प्रश्न आहेत 2-3. त्यामुळे हे जे काय आहेत ना ते एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहेत त्याच्यावरती सोपे सोपे आहेत, तेथे तुम्हाला काहीही पाठांतराची गरज नाही मित्रांनो, ते तुमचे तिथे मार्क फिक्स आहेत. मार्क तुम्हाला कशात घ्यायचे आहेत तर हे जे काय आहेत ना व्होकॅबलरी त्यात, आता ती व्होकॅबलरी कशी करणार, तिथे कशा पद्धतीने तुम्ही क्वेश्चन सोडवणार, तर पर्याय पाहिजे, पर्यायावरनं थोडासा गेस करायचा आणि ते क्लिक करायचे. मित्रांनो, तुम्हाला 2 पर्याय तर आउट ऑफ वाटतील, जे 2 राहिले त्याच्यामध्ये थोडंसं जवळजवळ थोडं विचार करा आणि ते क्वेश्चन ते हे करा. नाही म्हणलं तरी मराठी इंग्लिशमध्ये तुम्हाला मित्रांनो किती, तर हे जे काय 30 पैकी आहेत ना, मी म्हणतो लय झालं तुम्हाला 17-18 मार्क पडत, कारण आपण याच्या पाठीमागे तुम्ही थोडाफार अभ्यास केला असेल, काहींनी केलाच नसेल तर त्यांच्यासाठी 15 ते 16 मार्क तिथे तुमचे कव्हर होऊ शकतात मित्रांनो. आपलं टार्गेट 90+ पडू शकतात, फक्त पॉझिटिव्ह माइंड ठेवा तुम्ही. परीक्षेला जातानाही जायच्या दिवशी तुम्ही फक्त तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह ठेवा, कारण ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीकडे होकारार्थी बघतो त्यावेळेस आपल्याला निम्म यश तिथे भेटलेलं असतं. पुढचा विषय आहे मित्रांनो मानसशास्त्र. आता मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी. आता हे मानसशास्त्र मी पहिल्या व्हिडिओपासून सांगतोय, तुम्ही कितीही अभ्यास करा, मानसशास्त्राचे प्रश्न वन लाईन येत नाहीत. ते असतात ते ॲप्टिट्यूड बेस म्हणजेच उपयोगात्मक प्रश्न असतात मानसशास्त्राचे. आता तेथे कसं तुम्ही तुमचं गणित कसं तिथे हे होणार, मी स्पष्ट सांगतोय, मानसशास्त्रामध्ये 30 पैकी तुमचे जवळ 14 ते 15 मार्क तेथे येतात. जरी तुम्ही काहीच वाचलं नाही तरी येतात. फक्त थोडंसं विचार करायची पातळी तुमची तिथे त्या दृष्टीने पाहिजे, जे आपण म्हणतो होकारार्थी त्याच दृष्टीने. मग जे काही विधान आहेत मित्रांनो, 4 पर्याय असतील, 3 पर्याय, त्यातलं होकारार्थी विधान आहे ना ते तुमचं उत्तर बरोबर असतं. तुम्ही पहा मागचे क्वेश्चन पेपर पहा, स्वतःचं माझं मानसशास्त्राचं TETचं नोट्स आहे, मी ते ग्रुपला शेअर केलेलं आहे, तेही पहा तुम्ही. तर त्याच्यामध्ये सगळे झालेले प्रश्नपत्रिका मी ते प्रश्न समाविष्ट केलेले आहेत. तर मित्रांनो, सर्वांनी मानसशास्त्राचा जर विचार केला तर मानसशास्त्राचा थोडंसं तुम्ही पाहिलं तर तेथे तुम्हाला जे काय उपयोगात्मक प्रश्न आहेत, ना ते तेथे तुमचं ते उपयोगी पडणार आहेत. तुमचं तुम्ही विचार कसा करताय त्या दृष्टीने तुमचे ते प्रश्न तुमचे सॉल्व्ह होणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तेथे तुम्हाला 14 म्हणजे 12 ते 14 मार्क, बघा मी काय म्हणतोय, Hadke Sir काय म्हणतात, 12 ते 14 मार्क पडले म्हणजे तुम्ही तेथे TET pass झाला 100%. आणि जरी म्हणत असाल मी भरपूर अभ्यास केलाय, कोणी त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपला अभ्यास आपल्याला माहिती आहे, पण जरी पण अभ्यास झाला नसेल ना तरी एक सांगतोय तुम्हाला मानसशास्त्रामध्ये तेवढे मार्क पडतात. पुढचा विषय मित्रांनो गणित. आता गणितामध्ये काय 30 प्रश्न, त्याच्यामध्येही ज्याचा काहीच अभ्यास झाला नाही, वेळच भेटला नाही, आता कसं होणार, पहिलाच प्रयत्न आहे माझा, काय कसे प्रश्न, काही नाही. त्याच्यामध्ये गणितामध्ये तुमचे मित्रांनो 5 ते 6 प्रश्न बुद्धिमत्तेचे असतात आणि ते तुमचे मार्क फिक्स आहेत, म्हणजे 5 मार्क तुमचे बुद्धिमत्ता फिक्स. संख्यांवरती 1-2 प्रश्न असतात, आकृत्यांवरती एक, आता आकृत्या म्हणजे कोणत्या, तर आपल्या भौमितिक जे काय आहेत आकृत्या त्याच्यावरती 1-2 प्रश्न असतात, तेही तुमचे प्रश्न तेथे सॉल्व्ह होऊ शकतात विदाऊट तुमचं प्रिपरेशन. बाकीचे जे काय आहेत शेकडेवारी, नफा तोटा, हे सोपे गणित असतात मित्रांनो, ते थोडंसं तुम्हाला तेथे वेळ जाणार आहे, ते वेळ गेला, वेळ जाऊ द्या, नाही उत्तर आलं पर्याय घ्या पर्याय, कारण 2.5 तास होईल. तुमच्याकडे किती मिनिटं आहेत? 2.5 तास म्हणजेच पहा जवळजवळ 150 मिनिटं आहेत तुमच्याकडे, 150 मिनिटं, 150 प्रश्न. मग मित्रांनो मला सांगा बरं, याच्यामध्ये तुम्हाला गणिताला जाऊ द्यात ना, तुम्हाला किती गणिताला तुम्हाला जाऊ द्यात, मी तर म्हणतो म्हणजे 1 तास तुमचा गणिताला गेला तरी काही फरक पडत नाही. 1 तास राहिलेल्या 1.5 तासामध्ये तुमचे बाकीचे प्रश्न कव्हर होऊ शकतात, कारण ते वन लाईन आहेत मित्रांनो. त्यामुळं असं काही नाही, तुम्ही गणिताला वेळ द्या, तेथे थोडंसं तुम्ही तिथे कच्चे काम करा, तिथे ॲक्च्युली तुमचं जे पॉझिटिव्ह माइंड असेल ना, आणि पहिले तुमचे सोपे सोपे प्रश्न तुम्ही करून घ्या, सोपे सोपे प्रश्न गणिताचे. एकदा लिंक लागली की तुम्हाला शेकडेवारी, नफा तोटा जे काय असेल, घातांक वगैरे, आता हे तर तुम्हाला जमतेच, आपण शिकवतोय, आपण केलेलं आहे ते, त्यामुळं ह्या गोष्टी तुमच्या तेथे क्लिअर होतात, मार्क पडतात मित्रांनो. त्यामुळे काही मनामध्ये असं बाळगू नका की गणित माझं कसं व्हायचं, मॅथ्समध्ये मला किती मार्क पडतात.
काही नाही. पेपर 1 आणि पेपर 2ची स्ट्रॅटर्जी हीच आहे मित्रांनो, पर्यायाकडून जायचे. आता राहिला विषय परिसराभ्यास. परिसराभ्यास पेपर क्रमांक 1ला 60 प्रश्न. आता त्यापैकी किती पडतील मित्रांनो? हे परिसराभ्यास आहे ना, ते 1 ते 5 साठी जरी आपण म्हणलं ना तरी वन लाईन नोट्स म्हणून मी शेअर केलेलं आहे, ते तुमचं एका दिवसात वाचून होईल मित्रांनो, एका दिवसात. त्यामुळे ते तुम्ही ते पहा, टेलिग्राम ग्रुपला मी शेअर केलेलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजून जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे काय आहेत ना परिसराभ्यासाच्या नोट्स आहेत. त्यामध्ये परिसराभ्यासमध्ये विज्ञान आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, नागरिकशास्त्र आहे, राज्यघटना आहे, हे सर्व आहेत. आता हे तुम्हाला शाळे क्रमिक बुक तुम्हाला वाचायचे आहेत. क्रमिक बुकमधून तुम्हाला हे होऊ शकतं. आता हे तुम्हाला पाठांतर करायचे का? अजिबात नाही मित्रांनो. आजपर्यंत जर पाहिलं कोणीही पाठांतर करत नाही, फक्त लक्षात ठेवतात. आणि काही जण असे आहेत की इन सर्व्हिसमध्ये असतील किंवा काय असतील ते शिकवत आहेत, त्यामुळे त्यांचं बऱ्यापैकी आहे मित्रांनो. हे करत असताना तुम्ही जरी 1 ते 5चा पेपर असाल तरी तुम्ही 10वीपर्यंतचे हे करायचे. आणि वन लाईन नोट्समध्ये शॉर्ट नोट्स जिथे असेल तिथे 1-2 दिवसात तुम्ही ते वाचा, रिडिंग करा. जरी काही गोष्टी तुम्हाला पर्यायातून सोडवायच्या आहेत मित्रांनो, येथे फक्त एकच गोष्ट आहे, ज्याचा अभ्यास नाही त्यांनी पर्याय शोधायचे, पर्यायाकडून त्यांनी जायचे, पर्यायाकडून तर्क लावायचे मित्रांनो. होऊ शकतं, फक्त तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह ठेवा की मी बाबा मला मार्क पडणार आहेत आणि ते पडू शकतात अशा पद्धतीने. आता जर पाहिलं आपण पेपर क्रमांक 2ला समाजशास्त्र विषय, समाजशास्त्रामध्ये काय आहेत तर पेपर क्रमांक 2 मध्ये समाजशास्त्र यांनी विषय घेतला, त्यांचे 60 प्रश्न आहेत. आणि परिसर अभ्यासामध्ये ज्यांचं पेपर क्रमांक 1 पहा, पेपर क्रमांक 1 परिसर अभ्यास हे 30 मार्काला आहे, 30 पैकी तुम्हाला चांगले मार्क पडू शकतात ना. मी मागाशी अगोदर बोललो की 60 प्रश्न आहेत म्हणून, पण पेपर क्रमांक 2ला आहेत. तर आता पेपर क्रमांक 1ला परिसर अभ्यासाचे 30 प्रश्न आहेत, 30 पैकी तुम्हाला तेथे 20 एक मार्क पडू शकतात. आणि जास्त फक्त 2 ते 4 प्रश्न खूप अवघड असतात, त्यामुळे आपण थोडंसं हे होतं. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने पेपरचं ही तुम्ही काही काळजी करू नका, निश्चितपणाने तुमचा हा स्कोअर आहे तो 90+ जाऊ शकतो. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचे तर तुमचं येत्या 23 नोव्हेंबरपर्यंत तुमचं हे माइंड आहे ते पॉझिटिव्ह ठेवायचे, काही कोणत्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. मी TET 2025 90+ mark घेणार ही फक्त तुमची भूमिका ठेवा. थोडंसं राहिलेल्या 8 दिवसामध्ये थोडंसं वरच्यावर जी काय रिडिंग आहे ते ठेवा, तुमचं चालू ठेवा, म्हणजे तुम्ही जेणेकरून तुम्ही अभ्यासात आहे असं तुमचं मानसिकता राहील. मित्रांनो हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे आहे. सर्वांनी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. मित्रांनो जाता जाता पुन्हा सांगतो, काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स लक्षात ठेवा. पेपरला वर्गात गेल्यानंतर तुम्ही तुमचं माइंड हे पॉझिटिव्ह ठेवा. पेपरला आत वर्गात गेला की सगळं जे काय वरचं पेज आहे ते वाचून घ्या, कोणते प्रश्न, आपलं माध्यम काय आहे, पेपर प्रश्नपत्रिका कशी आहे, ही सर्व गोष्टी पाहून घ्या तुम्ही मित्रांनो. कारण कधी कधी काय होते, आपण माध्यम हिंदी निवडलेलं असतं आणि आपण मराठीचे आणि इंग्लिशचे 30 प्रश्न सोडवतो. म्हणजे ज्यांनी हिंदी माध्यम घेतले त्यांना काय करायचे तर पहिले हिंदीचे 30 प्रश्न सोडवायचे आहेत, नंतर तुम्ही मराठी सोडवायचे किंवा इंग्लिशचे 30 प्रश्न सोडवायचे आहेत, दोन्हीपैकी एक. तर येथे थोडीशी फसगत होते. आपल्याला आलेला पेपर हा कोणता आहे पहा, जर पेपर क्रमांक 2 जर आपल्याला मॅथ्स सायन्स असेल तर तो मॅथ्स सायन्सच आलाय का, त्यामध्ये तेच प्रश्न सोडवायचे आहेत का आपल्याला 90 ते 191 ते 150 पर्यंत. आपण जर पेपर क्रमांक 2 समाजशास्त्र घेतला असेल तर आपल्याला पुढचे प्रश्न हे 91 ते 150 हे आपल्याला कोणते सोडवायचे आहेत तर समाजशास्त्राचे आहेत. कदाचित चुकून आपण सोडवायच्या नादात आपण विज्ञानचे, मॅथ्स, सायन्सचे सोडवतो. ह्या गोष्टी लक्षात घ्या. निश्चितपणाने पेपर सोडवताना तुम्ही पर्यायाकडून जावा, ज्याचा अभ्यासच झाला नाही त्यांनी पर्याय पर्याय आणि पर्याय ह्याच्याकडून जावा. पण सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या प्रश्नामध्ये पर्याय नाही, तर काही जे अवघड आहेत त्या गोष्टीमध्येच तुम्हाला ते पर्याय फॉलो करायचे आहेत मित्रांनो. निश्चितपणे तेव्हाच तुमचा स्कोर हा 90+ येईल. हे जे काही टार्गेट आहे ना तुमचं 90+, आणि आपल्याला टार्गेट 90 ठेवायचे. कदाचित जे काही ज्यांचे काही प्रवर्ग आहेत इतर हे तर त्यांना 84-85 पडले तरी ठीक आहे, परंतु आपण टार्गेट आपलं 90+ ठेवायचं. तर मित्रांनो, सर्वांना TET परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या 23 नोव्हेंबरला TET paper क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 साठी सर्वांना परीक्षेसाठी मी पुन्हा एकदा Hadke Sir YouTube चॅनलकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.